आपण बातमीत सत्यता हीच आमची कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळातील जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात विरोधक चांगलेच आक्रमक झाले धुळ्यातील शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं शहरातील चौकात चौकात शिवसेनेच्या मुख्य डाव मांडून माणिकराव पोकाटे यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आलाय तसेच माणिकराव यांचा राजीनामा नाही तर त्यांची पक्षातूनच हकालपट्टी करा अशी जोरदार मागणी ठाकरे सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे पण सगळे मंत्र्यांनी आणि सगळ्यांनी लाच सोडलेली राज्यमंत्र्याचे डानभार चालतात कृषी मंत्री शेतकऱ्यांची सट्टा करतो रोजचे शेतकरी आत्महत्या करत आहेत शेतकऱ्यांना देश झडीला येण्याचं काम करतो आणि तो पवित्र सभागृहामध्ये रमी ठेवतो त्या माणिकराव कोकाटे त्याचं नाव कोकाटे त्याचं त्याच्या बापाने माणिक काय ठेवलं दे याचं नाव दगड धोंडे ठेवायला पाहिजे होतं मंत्री येतो कृषी मंत्री ते सट्टा मंत्री येतो त्याची तात्काळ हकालपट्टी करावी असे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे